नमस्कार मित्रांनो, आईला पाय लय पोळत्यात लागा,
मग आता पाय पोहणार भकास ऊन आहे.
लय भयंकर ऊन पडलंय बघा. तुम्हाला सांगतो, हे आपली आई वडील आहे ती. आणखी पुन्हा येऊन दाखव, जवळ दाखव, झूम करून हायच हायच दाखव की दिसतंय का? तर आपली आई आणि ही वडील तर लहानपणी वारलेत बघा.
वडील मी अडीच वर्ष असताना वारली आता.
बघू नारळ.
अरे अगरबत्ती लावायची असती पहिल्यांदा.
अरे बा नारळ तर ती इकडे ठेवू दे खाली, तो हातातच घेऊन बसलाय आबाला का.
हा ही पहिल्यांदा ही घे,
ही दे भांडार दे,
काळे पेटी आहे.
गाठी मारून ठेवली बघा भांडार या.
तर बघा आपल्या आता ह्या घराला सुरुवात होणार आहे. लय दिवसापासूनची इच्छा होती की ही मातीचं घर लय आहो, ह्यात गळ तर लय होत, सगळं पत्र पाक कुजलं होतं. तुम्हाला सांगतो लाकडं बिकडं पाक. आता सुरुवात केलेली आहे बघा. सुरुवात
उदबत्ती एकच होती काय घरात?
दोन आहे ती, दोन आहे ती.
दोघांनी दोन लावायचे असते का?
नाही नाही कोणी लावले चालते जरा काय.
तिकडे आणा, इकडे ती हळदी कुकू
काय आणू आम्ही आमच्या आमच्या आईला लावलं बाबा.
अरे आडबोडी धरण्याची पेटणार नाही
इकडे आणा, तशी धरते ती.
हम्म आणट्या काय आणट्या माहिती पाय बसते
मग काय.
इजली.
इजल्या धरा हात
धरा सगळे धरा. अगं सा पदूर असा कर की तुझा.
माझे पीठ द्या.
हा लाव.
वार इकडे सुटते कसं पेटणार बघायचं. निरीक्षण धरले बरोबर होतं.
निलशा म्हणतोय रे मला.
पेटत नसतंय, पेटत नसतंय.
पिटली
पेटली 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 पेटली. ओके.
हे बघा.
हलदी नको ही जर
नाही दिसतंय कसं वाऱ्यान फुलतो उलट.
एक नाही पिटली.
नाही पेटली, एक पेटली तर बाज झाली. आणि एक पेटली तर झाली जरा काय.
हा नाही एक पेटली असू दे, वाऱ्यात राहत नाही मित्रांनो, बरोबर आहे ना?
मग काय
आबा
हो
फोडा नारळ
फोड नारळ जाणतेपणानं
फार फळ तुझ्या हात न हो दे.
दोन्ही बी फोडा. हा दोघं एक एक फोडा, एकानं मामाला फोडा.
पहिल्यांदा पाया पडू दे माझ्या आईच्या.
मस्तक टेकून पडा की जरा.
वाका ये पाहिजे का आता?
म्हातारा जरा होय.
फोड एक तू, तो बापूला फोड, मी आईला फोडतो. आईचा लय जीव होता माझ्यावर, तुझ्या बिन होता बरं का रागा बिगालीची. एका ठोक्यात नारळ फुटला पाहिजे बघ. आणि पाणी पोरांना दे, आणटी आलाय पुढं.
मागस राहनो
अरे का?
या तांब्यात लगेच पाणी धर.
हम्म.
हा फोड फोड,
नुसतं असं करा, फोटो सुतर नका.
पोटो थोडं डाग पडते. अर काय तुझा ठोका लागा सगळं पाणी असं कधी नारळ फोडला ना देवाला?
एका ठोक्यात त्याला आउटच केला.
काय लागा आबा, असं पाणी काढत असत लेकरला का आशान बसली असती ती. जर आणते पी.
नारळ आणल्यापासून नारळ फडा फडा पिते.
आज पाया तुम्हाला सांगतो.
आईचं पूजन करून
आईची लय दिवसापासून इच्छा होती बघा घर बांधायची. दिवस आज उजाडला.
मग काय काय पोरांनो काय लावला रे कालवा तुम्ही मोना कुसू कुसू कुसू.
पाणी दे सगळ्याला एक घोट दे. पी की तू
जोपर्यंत आईचा आशीर्वाद आहे माझ्या डोक्यावर
बापूला दे.
तोपर्यंत काय कमी पडणार नाही.
अजिबात पडणार नाही.
जोपर्यंत आपल्या दोघा भावाभावाची साथ आहे तोपर्यंत आयुष्यात काही कमी पडणार नाही.
दीदीला एक गोट राहू दे म्हणा बापा.
आई जाताना सुद्धा सांगून गेली आहे, पैशाचा नीट वापर करा.
हा.
आईचा शेवटचा शब्द सुद्धा तेच होता, वायपट पैसा घालवू नका.
मग काय
आणि आपलं आयुष्यात कायम चांगलं होणार, कारण सुरुवातीला वाईट दिवसातून लय हाल काढले, तर लय वाईट हाल होतं, तिथून आपली सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आपलं वाईट दिवस कधीच येणार नाही. तर
काय आणखी
कारण आईनं माझ्या भरपूर कष्ट केले, फक्त आमच्या दोघा भावाभावासाठी लय कष्ट केले. स्वतः अन्न खाल्लं नाही, पण रुपया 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 करून आईनं आम्हाला शिक्षण केलं, सगळं केलं.
आणि ह्या घरात तर किती वर्ष जागा आपण काढली आणि या घरात पाणी सुद्धा येत होतं आणि घर उडून जायसारखं.
मग काय मग काय
दरवर्षी म्हणायचे ह्या उन्हाळ्यात करूया आता. आता ठेवायचं नाही ह्याला, ते जर डासळून.
हा दरवर्षी म्हणायच्या
मग काय कारण घराचं तसं हालत झालं, पाक लाकडं कुजली ती वाळव्या पडल्या होत्या.
पाऊस आला म्हणलं का चार महिने ह्यातला प- ओला थाकत नव्हता.
सलग दोन वर्ष म्हणतो आई घर बांधायचं, हीच बांधूया बांध.
हम्म पण काय कमी पडणार नाही, आपली आईची साथ आहे.
मग काय
लोक बरेच नातेवाईक आता नातेवाईकांना काय वाटतं या सगळ्यासनी, पोरं आम्हाला इसरा लागली. आम्ही तुम्हाला इसरत नाही, पण तुम्ही आम्हाला इसरा लागलाय.
हा
हा, आम्ही तुम्हाला कधी इसरत नाही नातेवाईकासनी, पण नातेवाईक आमची प्रगती बघून जळतेत. ते म्हणते ना सगळ्यात पहिल्यांदा नातेवाईकासनी ब्लॉक करा, तशीच झाली ती बघा आमची नातेवाईक तर तशीच झाली ती बघा.
हा अरे ते ते प्रगती नाही.
पर नातेवाईकांच्या बुडाला भडका लागल्याशिवाय तर आमची प्रगती होत नाही. असंच जळा म्हणावं आमच्या
दमान दमान दमा दमा आर टिकाव मुडशील.
मोडतो कसा र, असंच जळत राहावं म्हणावं आमच्या. अरे वाईट काळात तुम्ही साथ द्याऐवजी तुम्ही आमचे वाईट होईल अशी भावना करताय. तुम्ही बोलायचं नव्हतं पण आज बोलण्याचं अजून लय भडकं निघणार आहे इथं. माझ्या मनात लय भडका इथं, पण ती वेळ आल्यावर दाखवून देतो.
बरं असू दे. ए चालू कर चालू कर. उलट ती कशाला करतोय?
दगड काढा लागतोय बाहेर, काढा लागतोय.
ती फाउंडेशनच्या बाहेरच आहे. रेष वाढल्याप्रमाणे आधी इथनं सुरुवात करा इथनं.
तरी ही जरा उचल, दोन हत्तीसारखं वाघ आहे इथं. जगात कोणाची ताकद होणार नाही या दोन वाघाला हरवायची.
हो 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 दगड लांब गेला.
कष्ट करून किती बिन होऊ द्या, हाल होऊ द्या, पण कष्ट करून प्रगती करून दाखवायची.
दमान दमान ए दमान. काय मग उठी आहे का?
सिमेंट आहे रे पहिला कोबा केलेला, टाक तिकडे खरा बघ, हे बिन टाक टाक.
हा मग ही घरा टाक
कष्ट कराय कधी लाजायचं नाही, किती बिन आणि किती बिन संकट आलं तर भावाची साथ सोडणार नाही. कारण आईचा शेवटचा शब्द बिन होता, हलमाला माझ्या चांगला सबळ, ती विसरणार नाही. काय काय जर गडी आहेत आमच्यात सुद्धा गाड्या टाकाय बघते लगेच शेना असं गबाळ दाबलं ते तसं, पण कोणी करत नाही.
दमान दमान व्यवस्थित एका रेष आलं पाहिजे बांधकाम.
चल
ही पहिले वाट्याला दगड लावली बघा.
मग काय ही वाटा आहे बघा, हे वाट्याला पहिलं दगड लावली.
टाक इकडे, ह्या दगडात टाक इकडे. तिथला बरोबर चौकून कर म्हणजे आपल्या फोन कळते.
होय
नाही पुन्हा रेषी मुजर इथे.
नाही मुजत त्याला काय गवंडी करते पण वाकडी इड वाकड झालं तर
बाजार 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 तेवढी माती काढून मला.
थांब.